मित्रांनो, आज आपण पहिली लस करतोय. जवळपास पक्षी अंड्यातून बाहेर निघाल्यापासून 6 ते 7 दिवसात ही पहिली लस केली जाते. पहिली वॅक्सिनेशन म्हणजे लासोटा. लासोटा ही 7 दिवसाच्या आत केली जाते आणि देताना पहिले उजव्या डोळ्यात द्यायची, एक थेंब टाकायचा आणि परत अशा पद्धतीने सोडायची. जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तुमचं Jay Malhar Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पहिली लस करतोय. जवळपास पक्षी अंड्यातून बाहेर निघाल्यापासून 6 ते 7 दिवसात ही पहिली लस केली जाते. तर पहिली लस करताना घ्यायची काळजी अशी की लस घेताना जी आपली वॅक्सिनेशनची डबी असते त्याच्यात अशी गोळी पाहिजे, कारण गोळी असल्यामुळे ती समजते की ती ओरिजिनल आहे आणि जर तिची पावडर झाली तर ती समजायची की डुप्लिकेट आहे. तर आपण बघूया लस कशी कालवायची. तर हे असं पहिले झाकण काढून घ्यायचं आणि पाऊच असा थंडा पाऊच ठेवायचा बर्फाचा, त्याच्यामुळे ना वॅक्सिनेशन खराब होत नाही. आणि जर वॅक्सिनेशन करताना वॅक्सिनेशन संध्याकाळीच करायची, कारण संध्याकाळी जो पक्षी राहतो तो डिप्रेशनमध्ये जात नाही आणि डिप्रेशनमध्ये जात नाही त्याच्यामुळे पक्ष्यांना बोदरेशनही पडत नाही. तर बघूया आपण लस कशी कालवायची. असा पंप भरायचा, या डबीत असं कालवायचं आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झाल्यानंतर परत आपण पंपामध्ये हे औषध भरायचं आहे. पहिले वॅक्सिनेशन म्हणजे लासोटा. लासोटा ही 7 दिवसाच्या आत केली जाते आणि परत हे आपले लिक्विड आहे, लिक्विडमध्ये कालवून घ्यायची. ती पण चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची. वापर मिळतं आपल्या मेडिकलवर, आपण जिथून वॅक्सिनेशन घेतो तिथूनच मिळतं. तर ते एकदा घेतलं वारंवार यूजही करता येतो. पहिल्या वेळेस जे घेतले ते असे धुवून घ्यायचे चांगल्या प्रकारे, थोडी वाळत टाकायची त्यांना.
आणि चांगल्या प्रकारे सुकले की या बॉटलचं जे औषध असतं, लिक्विड असतं, आपली जी वॅक्सिनेशन म्हणतो ती याच्यामध्ये अशी टाकायची. तर आपण बघू शकता वॅक्सिनेशन कशा पद्धतीने केले जाते. तर असं कंपार्टमेंट केलेलं आहे आपण आणि कंपार्टमेंटच्या इकडे जे वॅक्सिनेशनचे बाकी आहेत ते टाकणार आहेत आणि इकडून उचलून वॅक्सिनेशन करून परत इकडे असे वॅक्सिनेशन झालेले पक्षी टाकणार आहेत. तर बघूया कसे टाकतात. आणि देताना पहिले उजव्या डोळ्यात द्यायची, एक थेंब टाकायचा आणि परत अशा पद्धतीने सोडायचे. कारण पहिले उजव्या डोळ्यात टाकल्याने नंतर आपल्याला लक्षात येते की आपला उजवा डोळा टाकला गेला आहे बुवा आणि डावा डोळा बाकी. असं एक एक पक्षी आणि पक्ष्यांचे वॅक्सिनेशन झाल्यानंतर त्यांना गुळ पाणी नक्कीच द्यावे, कारण त्यांचे जे कॅल्शियम असतं ते थोडं कमी झालेलं असतं.